आष्टी तालुक्यातील धानोरा येथे आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी सकल मराठा बांधवांच्या वतीनं नगर ते जामखेड या रोडवर रास्ता रोको करण्यात आलाय. जरांगे पाटील यांच्या मागण्या सरकारनं मान्य कराव्या व तात्काळ मराठा आरक्षणाचा अध्यादेश काढावा, तसेच राज्यातील जे मराठा आमदार खासदार आहेत त्यांनी जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत मराठा आरक्षणाला जाहीर पाठिंबा द्यावा, यासारख्या अनेक मागण्या घेऊन मराठा आंदोलकांनी हे आंदोलन आज धानोरा येथील संतोषी माता चौकात केलं आहे. यावेळी आंदोलकांनी सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी केली. या प्रसंगी अंभोरा पोलीस प्रशासनाने मोठा बंदोबस्त तैनात केला होता. यावेळी परमेश्वर घोडके, शिवाजी सुरवसे, माऊली थोरवे, चांगदेव एकशिंगे, सागर आमले, संतोष गुंड, अंकुश चव्हाण, प्रवीण लगड, बाळासाहेब गुंड, महादेव चव्हाण, डॉक्टर महादेव अमृत, नामदेव शेळके, कृष्णा काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी शेख हमजान, धानोरा, आष्टी.
आष्टी तालुक्यात सकल मराठा समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करीत आहोत. याची दखल आपले स्थानिक लोकप्रतिनिधी सुद्धा घेणे काळाची गरज आहे, कारण हे आंदोलन सरकारच्या विरोधात आहे. आणि ज्यावेळेस आंदोलन सरकारच्या विरोधात असतं आणि त्या सरकारचा जो लोकप्रतिनिधी असतो तो लोकप्रतिनिधी म्हणजे आमचा मायबाप असतो आणि मायबापाने आमचं दुखणं त्या सरकारपाशी मांडायचं असतं. म्हणून माझं या रस्त्यावरच्या आंदोलनात आमचे मायबाप, आमचे नेते, आमचे नवनिर्वाचित आमदार, दोन्ही आमदारांना मराठा समाजाच्या वतीने पदोपदी विनंती करतो की तुम्ही उद्याच्या अधिवेशनात सकल मराठा समाजाची बाजू सक्षम मांडावी एवढी मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
पाटलाच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. खरोखरच आपल्या मराठ्यांची ताकद काय आहे ही मुंबईत बघणार बघायला येणाऱ्यांनी पाहायला पाहिजे होती. अहो, जिकडे पाहावं तिकडे तिकडे माणसंच माणसं होते. जर ह्या सरकारने जर आरक्षण जर नाही तर सरकारचं काय होईल हे यांनी आत्मपरीक्षण करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट मला सांगायची, खरोखरच या मराठा समाजा समाजातील अठरा ते तीस वयोगटातील मुलांनी खरोखरच स्वतः या चळवळीत उतरायला पाहिजे. याचं कारण काय? अहो, आम्ही तुमच्यासाठीच लढतो, तुम्ही आमच्या
सर्वांचं योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आज धानोरा येथे आपण सकल मराठा बांधवाच्या वतीनं हा रस्ता रोको आयोजित केलेला आहे. या रस्ता रोकोसाठी आपण सर्व.
निकलो बंद मकानों से, सामना करो देश के गद्दारों से, अशी एक म्हण या व्यवस्थेमध्ये प्रचलित आहे. आज मराठा समाजाला जे घटक विरोध करत आहेत त्यांना मला अशी विनंती करायची की तुम्ही तीनशे गाड्या नाही, आष्टी विधानसभा मतदारसंघातून पाचशे गाडी जरी गाड्या पाठवल्या तरी आम्ही तुम्हाला या तालुक्यांनी संधी दिली आहे. आणि असं कृत्य कृपया आपण मराठ्याच्या समाजाच्या विरोधात करू नका. आम्ही तुम्हाला वीस वर्ष ह्या तालुक्याचा आमदार केलंय आणि ह्या वीस वर्षामध्ये मराठीच्या मतं घेतल्याशिवाय तुम्ही आमदार झालेले नाही. चोरून गाड्या पाठवता का? राजरोज पाठवा ना. नाही, आमचे दोन मस्तराम आज विधानसभेमध्ये आहेत, त्यांना कळकळीची विनंती करतो. साहेब, तुम्हाला विनंती आहे मराठा समाजाची, सकल मराठा समाजाची विनंती आहे, या विधानसभेमध्ये तुम्ही आष्टी तालुक्यातले, आष्टी विधानसभे मतदारसंघातले जे कोणी आमदार आहेत त्यांना कळकळीची विनंती करतो, आम्हाला तुम्ही फक्त त्या विधानसभेमध्ये मराठा समाजाला फक्त कुणबी कुणबी कुणबीच म्हणून दाखले मिळाले पाहिजेत अशा प्रकारची विनंती करा. अशा प्रकारचं मी या ठिकाणी आज आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो. या.
आज सकल मराठा समाज आष्टी तालुक्याच्या वतीनं धानोरा या ठिकाणी ठीक अकरा वाजता रास्ता रोको आंदोलनाचा इशारा सकल मराठा समाजाने दिला होता. त्यासाठी विविध गावामधून मराठा समाज मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित होता आणि आमचं या ठिकाणी एकच मागणं होतं सरकारकडे, मुख्यतः एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री यांना आमचं या ठिकाणी नम्रतेचे निवेदन आहे की आता मनोज जरांगे साहेबांची जी प्रकृती ढासळलेली आहे त्या अनुषंगानं आपण जास्तीचा विलंब न लावता जो आधीच आधीच अध्यादेश जो आपण जारी केलेला आहे त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा विचार विनिमय तो नंतर करण्याचा विषय आहे. ज्यावेळेस बिल पारित होईल त्यावेळेस त्याच्यावरती विचार करण्याची गरज आहे. माजी मुख्यमंत्री या ठिकाणी असणारे पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा सांगितलं की कुठल्याही प्रकारची या ठिकाणी आवश्यकता नाही आणि अध्यादेश तुम्ही द्यायला हरकत नाही. एवढं सर्व बाबी पोषक असताना सुद्धा सरकार वेळ खाऊपणा का करत आहे हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण जर या असणाऱ्या मनोज प्रक जरांगे पाटलांच्या प्रकृतीची लक्षात घेऊन आपण ताबडतोब त्या ठिकाणी कार्यवाही करावी, अन्यथा या ठिकाणी मराठा समाज जेवढा शांत दिसतोय तेवढा शांत नाही, जेवढा त्या ठिकाणी ठासून ठासून भरलेला बारूद असतो तशाप्रमाणे मोठ्या स्फोट त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. याची दखल सर्व प्रशासनानं संबंधित सर्व मंत्र्यांना या ठिकाणी घेण्याची गरज आहे. अशाच प्रकारचं या ठिकाणी निवेदन या ठिकाणी आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं आणि मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन आमचा या ठिकाणी पाठिंबा म्हणून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे.
हॅलो, हां, त्यांचा नंबर देतो तुम्हाला.
बरोबर.
आज सकल मराठा समाज आष्टी तालुक्याच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांना उपोषणाला पाठिंबा आणि या दरबदी सरकारचा निषेध नोंदवण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने धानोरा येथे संतोषी माता चौकात रस्ता रोको आंदोलन केलं होतं. या आंदोलनात प्रथमतः हे आंदोलन राज्य सरकारच्या विरोधात होतं आणि हे आंदोलन स्थानिक लोकप्रतिनिधीच्या विरोधात होतं. आष्टी मतदारसंघात दोन आमदार येतं जे मराठ्याचे येतं, ते आज घरात बसले येतं आणि आज आम्हाला रस्त्यावर येण्याची पाळी त्यांच्यामुळे आली. आज आमचा मुलगा आम्ही स्वतः रस्त्यावर राहतो, तुम्ही एसीमध्ये बसताय. आमचं तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही आमचं मत हे मंत्रिमंडळात मांडा, आमच्या भावना मांडा, तो कायदा बनवा, त्यासाठी आम्ही तुम्हाला निवडून दिले आहे. आणि तुम्ही जर ही भूमिका घेत नसताना आणि ही भूमिका घेणं तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही कर्तव्यापासून बाजूला जाता आणि आंदोलन चिघळण्याचा जाणीवपूर्वक तुमच्याकडून प्रयत्न चालू आहे, हे आज मला अनुभव आहे. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही ह्या वीस एकवीस तारखेच्या अधिवेशनात तुमची स्पष्ट भूमिका मांडा, अन्यथा सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही एकवीस तारखेला तुमच्या दारात आंदोलन करणार येतं आणि ते आंदोलन हे तुम्हाला झेपणार नसणार आहे. कारण आंदोलनाचे दोन टप्पे असतात, स्थानिक लोकप्रतिनिधी भांडायचे दोन टप्पे असतात, एक तर सरकार संघ भांडावं लागतं आणि ज्या लोकांना आपण निवडून दिलं ते आपले सेवक असतात, लोकसेवक असतात. तर तुम्ही लोकसेवक म्हणून सक्रिय असतात तर आम्हाला तुमच्या विरोधात सुद्धा भांडावं लागेल. त्याच्यामुळे तुम्ही वीस एकोणीस वीस तारखेला आमचा कायदा पारित करण्यासाठी मंत्रिमंडळात बोला, अन्यथा पुढचे आंदोलन तुमच्या दारात असतील. धन्यवाद.
आज आष्टी तालुका सकल मराठा संघाचा आज जरांगे पाटलांना पाठिंबा म्हणून धानोरा या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. तर इतर आसपासचे गाव आष्टी तालुक्यातले सगळ्यांनी या पाठिंब्यासाठी भरभरून सहकार्य केलं आणि येणाऱ्या काळात सरकारला आम्ही अशीही विनंती करतो की जरांगे पाटलाचा अंत न पाहता त्यांनी तात्काळ जो आपल्याला जी आर काढला आहे त्याची कायद्याच्या रूपा कायद्यामध्ये अंमलबजावणी करावी आणि जरांगे पाटलांना न्याय मिळवून द्यावा. अन्यथा जर विलंब जर झाला तर त्यांच्या जीवितास धोकाही होऊ शकतो. जर त्यांच्या जीवितास धोका जर झाला तर अन्यथा हा मराठा समाज रस्त्यावर उतरून उग्र आंदोलन करतील. तर हे उग्र आंदोलन करण्यास सरकारने भाग पाडू नये ही मी अशी सरकारला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
सर्वांना जय शिवराय. महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट देण्याचं सरकारने मान्य केलं आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन आहे. परंतु मराठा आरक्षण योद्धे संघर्ष नेते मनोज जरांगे पाटील साहेब यांनी सगळे सोयरे आणि रक्ताचे नातेवाईक यांना जो यांना जे प्रमाणपत्र काढण्यासाठी जे अध्यादेश सरकारने काढला आहे, आंतरवाली सराटीपासून वाशीपर्यंत जो मराठा समाजाचा सकल मराठा परिवाराचा महाराष्ट्र राज्यातून जो मोर्चा गेला होता त्या मोर्चाला मुख्यमंत्री महोदयांनी आश्वासन दिलं होतं, अध्यादेश काढला आहे, सगळे सोयरे हा कायदा पारित करू, परंतु हा कायदा पारित झाला नाही. आणि येत्या वीस तारखेला कालच्या मुख्यमंत्री महोदयाच्या परिषदेनुसार, पत्रकार परिषदेनुसार आम्ही हा कायदा परत करू असं शासनाच्या वतीनं सांगण्यात आलेलं नाही.
तरी शासनाने हा कायदा त्वरित पारित करावा अशी मी शासनाला विनंती करतो. आणि ही मराठा समाजाची, सकल मराठा परिवाराची जी हेळसांड होत आहे याच्यापासून शासनाने त्याला प्रतिबंध करावा आणि सा मराठा समाजाला सहकार्य करावं अशा प्रकारची मी या ठिकाणी शासनाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय.